आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आज या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. तर प्रदेशाचे प्रवक्ते या ठिकाणी शितोळे साहेब पत्रकार परिषद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले.
पाठीमागं पाठीमागं
मी मोरे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा परिचय अगोदर पत्रकारांना करून द्यावा आणि मग आपण पत्रकार परिषद सुरू करू.
सर्व पत्रकार मंडळीचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत. आजच्या या आपल्या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सध्या छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यात असलेले प्रवक्ते किशोरदादा शितोळे उपस्थित आहेत. त्यांचा मी अल्पपरिचय आपला करून देणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील देवगिरी बँकेचे गेल्या 13 वर्षांचे संचालक आहेत आणि सध्या ते विद्यमान अध्यक्ष आहेत. तसेच राष्ट्रीय सेवा योजना समिती, महाराष्ट्र शासनाची जी सल्लागार समिती आहे त्या समितीचे सुद्धा ते सदस्य आहेत. त्याचबरोबर राज्यपाल नियुक्त बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे ते सिनेट सदस्य आहेत. ते स्वतः सिव्हिल इंजिनियर असून एक उत्तम व्यावसायिक, एक यशस्वी उद्योजक आहेत. त्यांचं स्वतःचं असं जलसंधारण या विषयामध्ये त्यांचं फार काम आहे. जलदूत नावाची त्यांनी एक NGO स्थापन केली आहे. त्या माध्यमातून बिडकीन आणि परिसरामध्ये एक येलगंगा नदी वाहते, त्याचं 6 किलोमीटरचं पुनर्भरणाचं काम त्यांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर ते अतिशय उत्तम पद्धतीने व्याख्यान देतात. त्याशिवाय जलसंधारण, बोरचं पुनर्भरण असेल किंवा युवा शक्तीबद्दल माहिती देणं असेल, यावर सुद्धा त्यांचा व्याख्यानामध्ये हातखंडा आहे. असे हे चतुरस्त्र असलेले आपले नेते आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते केंद्रीय अर्थसंकल्प 2025 या विषयावर माहिती देण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. मी त्यांना अशी विनंती करतो की कृपया आपण त्यांना या पत्रकार परिषदेत संबोधित करा.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. मंडळी, आपण सगळ्यांनी पाहिलं की 1 तारखेला आपल्या देशाचं बजेट नेहमीप्रमाणे आलेलं आहे आणि मोदी सरकारच्या काळातलं हे बजेट, तिसरा हा कार्यकाळ आणि निर्मला सीतारामनजी आपल्या देशाच्या अर्थमंत्री, त्यांचं हे 8वं बजेट अतिशय देशाला आत्मनिर्भरतेकडून विकसित भारताकडे घेऊन जाणारं असं हे बजेट आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्या दिवशी आपण सगळे ऐकतो, बघतो, पण त्याची जरा विस्तृत माहिती परत सगळ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून मी विशेष करून आज आपल्या भेटीला आम्ही आलेलो आहोत. त्या बजेटचं आपण जर सगळं वैशिष्ट्य पाहिलं असेल तर एकूणच देशामध्ये रोजगार निर्मिती करणं, ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था बळकट होणं, शेतकऱ्याला सुदृढ समृद्ध करणं, आणि आपण दरवेळेला बघतो की बजेटमध्ये साधारण सरकारची तिजोरी भरणं असं आपल्याला वाटतं होईल की काय, पण यामध्ये सामान्य माणसाचा खिसा भरला जावा, सामान्य माणसाची बचत वाढावी या अनुषंगाने जे बजेटची मांडणी आपल्या मोदी सरकारने केलेली आहे ती खरोखर तुमचा माझा सगळ्यांचा विकास साधणारी अशी ही सगळी मांडणी आहे. त्यातले काही मुद्दे मी पुन्हा एकदा आपल्यासमोर मांडतो की एकूण हे 50.65 लाख कोटींचं हे बजेट आहे आणि या बजेटमध्ये सगळ्यात लोकप्रिय किंवा अगदी सगळ्यांच्या तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनाशी संबंधित असलेली जी गोष्ट आहे तर ती 7 लाखांचा इन्कम टॅक्स आपल्याला पूर्वी सूट होती, ती आता 12 लाखांचं उत्पन्न ज्याचं असेल त्याला ही इन्कम टॅक्सची सूट सवलत मिळेल आणि त्याची बचत होईल आणि करोडो रुपयांचा महसूल खरं म्हणजे शासनाचा त्याच्यातून कमी होणार आहे, पण सामान्य माणसाकडे पैसा येईल, सामान्य माणूस बचत करू शकेल, नवीन खरेदी करू शकेल आणि देशाची अर्थव्यवस्था हलत राहील असा खूप मोठा ज्याला विस्तृत असं म्हणता येईल विचार करून ही घोषणा यामध्ये केलेली आहे. यामध्ये साधारण आपण जर बघितलं तर 6 लाखापासून 36 लाखांपर्यंत उत्पन्न असलेला 56 कोटी लोकसंख्या आहे आपली या देशाची, म्हणजे इतकी मोठी लोकसंख्या याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आणि साहजिकच जे कव्हर नाहीत पण हा जो बचतीचा पैसा बचत होईल किंवा बाजारात येईल त्याच्यामुळे छोट्या वर्गाला पण सगळं दळणवळण अर्थव्यवस्था हलण्यासाठीची मदत होईल. त्यामध्ये आपण पाहिलं असेल की ज्येष्ठ नागरिकांसाठी जे व्याज बचतीवर 50,000ची सवलत होती की 50,000पर्यंत TDS कापला जायचा, तर त्याची मुदत आता 1 लाखांपर्यंत केलेली आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी पण ही खूप अतिशय महत्वाची घोषणा यातली झालेली आहे. घर भाडं जे होतं की पूर्वीच्या मागच्या वर्षीपर्यंत आपल्याला 2,40,000वर TDS कापला जायचा, ते आता 6 लाखापर्यंत तुम्ही घर भाडं मिळवलं तरी त्याच्यावर TDS कापला जाणार नाही आणि तुमची बचत होईल अशी एक घोषणा याच्यामध्ये तरतूद यावेळेला केलेली आहे. एकूण ग्रामीण अर्थव्यवस्था, शेतकरी आणि शेतकऱ्याला सुदृढ संपन्न करणं यासाठी पंतप्रधान कृषी धनधान्य योजना ही जाहीर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1.7 करोड लोक शेतकरी हे त्याच्यामध्ये लाभार्थी राहतील. त्याच्यामध्ये धनधान्य योजना जी आहे त्यासाठी 100 जिल्ह्यांची निवड केल्या जाईल आणि त्या 100 जिल्ह्यांमध्ये मग सिंचनाच्या सवलती असतील, ऊर्जा देण्याचा विषय असेल, इन्फ्रास्ट्रक्चर तिथे खरेदी विक्रीची व्यवस्था असेल, हे सगळं तिथे नेटवर्क इन्फ्रास्ट्रक्चर देऊन त्या 100 जिल्ह्यांना मॉडेल म्हणून विकसित करायचं असं तरतूद त्या याच्यामध्ये केलेली आहे.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्यासाठी बेसिक असतं की चांगलं बियाणं निर्माण झालं पाहिजे आणि असं बियाणं निर्माण करून त्याच्यावर संशोधन करून त्या बियाणातून जास्त उत्पन्न होऊन शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं यासाठी संशोधनासाठीची मोठी तरतूद केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी किसान क्रेडिट कार्ड सुरू केलेलं होतं मोदी सरकारने आणि ते 3 लाखांपर्यंतची त्यांना त्यातून अल्प दराचा अगदी 4% वगैरे दर तो असतो आणि त्याच्यातून कर्ज घेता येत होतं, तर ते आता त्यांना 2 लाख रुपये वाढवून 5 लाखांची त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि आता 5 लाखाचं किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्याला मिळेल आणि तो त्या 2 लाख जास्तीचे मिळाल्यामुळे शेतीमध्ये गुंतवणूक करून त्याचं स्वतःचं उत्पन्न वाढवू शकणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जे पोस्ट आहे आपले पोस्ट डिपार्टमेंट, इंडिया पोस्ट, त्याच्या ब्रांचेस वाढवून त्याचा विस्तार करून त्याच्यातून पोस्ट बँकिंग अशी निर्माण करून छोट्या घटकाला, ग्रामीण घटकाला त्या पोस्टाच्या माध्यमातून बँकिंगची सुविधा देण्याचा मोठी तरतूद यामध्ये केलेली आहे. आपण बघितलं असेल की डाळ आत्मनिर्भरता मिशन, तर डाळींवर म्हणजे शेतकऱ्यांचा किती बारकाव्याने मोदी सरकार विचार करतं, तर तूर डाळ असेल, मसूर डाळ असेल, उडीद डाळ असेल, तर याच्यासाठी पूर्वी 25% इंटरव्हेन्शन सरकार करायचं, पण यावेळेला 100% हमी भावाने खरेदी करणं अशी केंद्र सरकारने ही जबाबदारी घेतलेली आहे आणि 6 वर्ष मिशन चालणार असून त्याच्यामध्ये या डाळींची उत्पादकता वाढवणं, त्याच्यासाठीचे स्टोरेज वाढवणं, त्यासाठीचं संशोधन वाढवणं, त्याच्यासाठीचं फर्टिलायझर उपलब्ध करून देणं, असं मोठं मिशन या विषयावर जाणीवपूर्वक हे केलं जाणार आहे. त्याप्रमाणे आपला भाग जसा कापसाचा आहे, तर कापूस उत्पादकता करणाऱ्यांसाठीची 5 वर्षाची एक योजना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुधारित वाण, त्याचं स्टोरेज, त्याची विक्री व्यवस्था, त्याचा हमी भाव, असं कापूस या विषयासाठीची मोठी तरतूद आपल्या ह्याच्यात केलेली आहे. आपण फुटवेअर आणि लेदर म्हणजे चपला आणि चमडा आणि मत्स्य व्यवसाय हे तर आपण सगळेच जण जाणतो की त्याच्यासाठी पण त्याची पादत्राणं स्वस्त करणे, त्याचे इन्फ्रास्ट्रक्चरला खूप मोठी चालना देणं यासाठी मोठी तरतूद केलेली आहे. गरिबांसाठी PM Svanidhi जो आहे तर त्याचे सुधारित विस्तारित योजना तयार करून त्या स्वनिधीतून 30,000 पर्यंतची रक्कम गरिबांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा इन्शुरन्स आणि मेडिकल ह्या सुविधा त्यांना देणं यासाठी मोठी तरतूद या बजेटमध्ये आहे. पण शिक्षण क्षेत्र जर आपण बघायचं म्हणलं तर 50 टिंकरिंग लॅब म्हणजे ग्रामीण भागातल्या शाळेतल्या मुलांना खूप एक्सपोजर मिळत नाही, पण त्यांना त्यांच्यामध्ये क्षमता असते आणि त्यांना असं काही लॅब मिळणं, इनोव्हेशन करायला मिळणं, प्रयोग करायला मिळणं, हे जर आपण त्यांना देऊ शकलो तर त्या मुलांमध्ये मोठं होण्याची गुणवत्ता खूप चांगली आहे. तर त्यासाठी देशभरामध्ये अशा 50,000 टिंकरिंग लॅब या सुरू होतील. सेंटर फॉर एक्सलन्स म्हणजे कौशल्य तरुणांमध्ये मिळावं आणि जागतिक दर्जाच्या सगळ्या व्यवहारामध्ये हे कौशल्य आपण मग ते प्लंबिंग असेल, मिलिंग असेल, जॉब वर्क असेल, वेगवेगळ्या स्किलमधलं ट्रेनिंग देणं यासाठी परदेशासोबत एक जॉईंट व्हेंचर करून 5 एक्सलन्स सेंटर देशभरामध्ये निर्माण केल्या जातील आणि त्याच्यामधून या युवकांना रोजगारक्षम कसं होता येईल यासाठीचंही मोठी तरतूद यावेळेला केलेली आहे. भारतीय खेळण्यांचं उत्पादन म्हणजे पर्यावरणपूरक खेळण्या तयार करणं, म्हणजे त्याचं एक हब तयार करणं आणि त्याच्यातून जगाला पुरवठा करू शकू असं एक नेटवर्किंग इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचंही मोठी तरतूद याच्यामध्ये दिल्या जाईल. याच्यामध्ये छोट्या उद्योगांना मोठी चालना मिळेल, उद्योग क्षेत्राला चालना मिळेल. महाराष्ट्राला आपण जर बघायचं म्हटलं तर याच्यामध्ये मग आपली गुजरातला जाणारी ट्रेन असेल, मुंबईहून गुजरातला जाणारी असेल, मुंबईतून अहमदाबादला जाणारी असेल, यांना तर दिलेलंच आहे, पण 1094 कोटी इकॉनॉमिक क्लस्टरला दिलेले आहेत आणि लिफ्ट इरिगेशनला 186 कोटी दिलेले आहेत. त्याशिवाय अजून बाकीचा तपशील महाराष्ट्रासाठी मोठा आहे. पण या सगळ्या बजेटचा आपण जर थेरी किंवा बेस जर बघितला तर तो ज्ञान हा शब्द आहे त्याच्यामध्ये 4 अक्षरी, आणि ज्ञान GAGYAN, तर त्याच्यातला जर आपण लॉंग फॉर्म त्याचा बघायला गेलो तर जीचं गरिबी म्हणजे गरिबी निर्मूलन करणे, वायचं युथ म्हणजे आपला युवक जो आहे त्याला सक्षम करणे, एचं अन्नदाता शेतकरी त्या शेतकऱ्याला सक्षम करणे, आणि एनचं नारी म्हणजे महिला शक्तीला सुदृढ करणे. महिला शक्तीमध्ये आपण जर बघाल तर 5 लाखांचं म्हणजे 5 कोटी महिलांना 5 लाखांचं विनातारण कर्ज हे देऊन त्यांना सूक्ष्म रोजगारापासून तर मोठ्या रोजगारांपर्यंत त्यांना स्वावलंबी कसं करता येईल यासाठीचं मोठं लक्ष या तरतूदमध्ये ठेवलेलं आहे. आपण शिक्षणामध्ये बघायला गेलो तर मेडिकलच्या ज्या जागा आहेत MBBSच्या, तर त्या जागा आत्ता 10,000 जागा वर्षभरात आणि 5 वर्षात 75,000 जागा निर्माण करणं असं मोठं टार्गेट याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि आता आपण पाहतोय की प्रत्येक जिल्ह्याला तर मेडिकल कॉलेजेस होत आहेत, पण शिकवायला डॉक्टर्स कमी पडतायत, आरोग्य व्यवस्था द्यायला कमी पडतायत, तर याच्यामुळे या 10,000 जागांचा प्रचंड मोठा असा सपोर्ट या सिस्टीमला होईल आणि त्याच्यामुळे इकॉनॉमी पण आपली बूस्ट होईल. त्याच्यामध्ये अगदी मध्ये मी तर दुबईत गेलो होतो, तर आपण अनेक जण ऐकता की परदेशामध्ये दुबईत वगैरे जाऊन तिथे मेडिकल ट्रीटमेंट घेणं असे मंडळी करतात. तर असं हिल इन इंडिया असं मेडिकल टुरिझम हे वाढवण्यासाठी सगळं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं आणि परदेशातले लोक आपल्या देशात येऊन मेडिकल ट्रीटमेंट घेतील असा हब निर्माण, मेडिकल हब तयार करणं, अशी एक मोठी महत्वाकांक्षी योजना याच्यामध्ये केलेली आहे. गिग वर्कर म्हणजे जे असंघटित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जे श्रमिक आपले कामगार काम करतात त्यांच्यासाठीचं श्रम पोर्टल योजना, म्हणजे ते त्यांना एक I card मिळेल, त्याच्यातून त्यांना विमा मिळेल, त्यांना मेडिकल इन्शुरन्स मिळेल, त्यांना ते स्वनिधीची योजना मिळेल, अशा योजना त्या गिग वर्करसाठीच्या जाहीर केलेल्या आहेत. उद्योग क्षेत्रामध्ये आपण बघाल तर स्टार्टअप आपण सगळेजण ऐकतो, तर स्टार्टअपचा बिझनेस म्हणजे जो काही अस्तित्वात नाही पण असा वेगळ्या प्रकाराने नाविन्यपूर्ण असा उद्योग केला जातो, तर त्याला 10 कोटींची तरतूद पूर्वी होती, त्याला आता 20 कोटी रुपये मिळू शकणार आहेत. आणि आता मी विद्यापीठात पण काम करतो, तर विद्यापीठांमध्ये पण एक इनोव्हेशन सेंटर आहे, म्हणजे अगदी शेतकऱ्यापासून तर PhD करणाऱ्या मुलापर्यंत कुणाच्याही डोक्यामध्ये काही अभिनव कल्पना आली उत्पन्न करण्याची, उत्पादन वाढवण्याची, सेवा देण्याची, तर त्यासाठीची सगळी व्यवस्था या शिक्षण व्यवस्थेमध्ये ही केलेली आहे. मेडिकलमध्ये आपण जर बघाल तर 36 औषधं म्हणजे कॅन्सर सारखं आणि इतर दुर्मिळ असे 36 आजारांवरचे औषधं जी आहेत, 36 औषधं, त्याच्यावरची कस्टम ड्युटी ही माफ केलेली आहे. त्याच्यामुळे औषधांवरचा जो खर्च आपला होत असतो तर तो कमी होईल. म्हणजे त्यातले 6 जीवरक्षक औषधं आहेत तर त्यांच्यावरील कस्टम ड्युटी 5% आणलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ही 36 औषधं कर माफ केलेली आहेत. तर अशी सामान्य नागरिकाला काही ना काही देत राहणारी अशी ही सगळ्या या बजेटमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य माणूस हा व्यवसाय करू शकेल, पायावर उभं राहू शकेल, शेतकरी सुदृढ होऊ शकेल. देशामध्ये जे उत्पादन होईल ते खर्च तो आपल्याला खरेदी करायची असेल तर पर्चेसिंग पॉवर तुमची माझी वाढवली पाहिजे, त्यासाठी आपल्या हातामध्ये पैसे राहतील. अशी ही सगळी प्रत्येकाला विकसित म्हणजे विकसित भारत जो आपल्याला 2047ला करायचा आहे त्याची सुंदर चुणूक या बजेटमधून निर्मला सीतारामनजींनी दिली. म्हणजे आपण त्यांचं जर धोरण बघितलं तर भारतीयत्वाकडे नेणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मोदी सरकारच्या, तर मागच्या बजेटमध्ये आपण पाहिलं की चमड्याची लेदरच्या बॅगमध्ये आपलं बजेट इंग्रजांच्या काळापासून यायचं, पण आपण आता आपले पारंपरिक आपल्या व्यापाऱ्याची चोपडी असते, लाल वस्त्र आपलं शुभ असतं, तर त्याच्यामध्ये ते बजेट घेऊन येतात. त्याचप्रमाणे निर्मला सीतारामनजींची अगदी छोटीशी गोष्ट आहे साडी, तर बिहारच्या मधुबनी साडी जी आहे तर ती त्या नेसून आलेल्या होत्या. त्या आता ताई इथे आहेत, पण तुम्हा सगळ्यांना माहित असेल की ते मधुबनी म्हणून तिथले अगदी छोटे आपल्याशी पैठणची पैठणी आहे तसे तिथले खूप छोट्या कारागीर आहेत ते, आणि ते हाताने ती मधुबनी साडी बनवतात. तर ती साडी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे मेसेज काय, तर आपण आपल्या देशात निर्माण होणारा स्वदेशी आपलं प्रॉडक्ट वापरलं पाहिजे, हे देण्यासाठीचं त्यांचं जे वर्तन होतं ते पण सगळ्यांना कौतुकास्पद असं सगळं आहे. म्हणजे मी गेल्या 2-3 दिवस महाविद्यालयांमध्ये हे सगळं बजेट सगळ्यांसमोर मुलांसमोर बोलतोय, तर मुलांना ॲप्रिशिएट होतात. म्हणजे त्यांनी हे नोंद केलं की सर आम्ही ते व्हॉट्सअपवर येत होतं की पॅन्ट जपानची, मोबाईल चायनाचा, आणि असं केल्यानंतर आपण म्हणतो की नाही मग आम्ही GST कसा भरायचा. तर आपल्या भावांनी आपल्या वडिलांनी निर्माण केलेलं उत्पादन आपण नाही खरेदी करायचं आणि परदेशी वस्तू घ्यायच्या आणि आपला पैसा बाहेर पाठवायचा, तर आपली इकॉनॉमी कशी वाढेल. तर हे सगळ्यांनी भारतीयत्व स्वीकारावं, स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य द्यावं आणि स्वदेशात GDP आपला चांगला वाढावा यासाठीची अतिशय सुंदर तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. आपले काही कोणाचे प्रश्न असतील?
तुम्ही पूर्ण बजेटच रिव्ह्यू करून दाखवला. आम्ही ऐकलेलं बजेट पूर्ण लाईव्ह मध्ये.